मध्ये भेटलेला आहे. असं.
आणि सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष, मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब पाटील रावणगावकर, आमचे प्रदेशाचे पदाधिकारी माननीय रामदास पाटील सुमठाणकर, आपल्या विभागाच्या आमदार श्री जयाताई चव्हाण यांचे बंधू श्री उदयजी चव्हाण, युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अतुलजी इंगमेरे, जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील ते माजी सभापती बाबुरावजी येंद्रे, आत्मारामजी कपाटे, सिराज पटेल, शेख साबेर, पवन इंगोले, अनिकेत आवदे, शुभम माटे, अरविंद सोनटक्के, ते आमचे इथले तालुक्याचे श्री शेषी पाटील, ज्योतिताई सोनटक्के, संदीप राऊत, सर्व मंचावरील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादीच्या प्रवेश सोहळ्याला उपस्थित मोठ्या संख्येने आमच्या भगिनी, बंधू आणि पत्रकार मित्र, सर्वप्रथम ज्यांच्या नियुक्ती आता बाळासाहेबांनी केल्या त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस बळकटीसाठी सर्वांनी प्रयत्न करावे आणि आपण प्रयत्न कराल अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अर्धापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वातावरण एवढं चांगलं होईल आणि एवढ्या लवकर असं मला वाटलं नाही. प्रमाणावर दिसतो. योग असा आहे की आता दोन वाजता आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांची माझी मीटिंग आहे.
मी तटकरे साहेबांना हे सगळं या सभागृहाचं चित्र दाखवलं आणि बाहेर जाऊन त्यांना विनंती केली की पक्षप्रवेश सोहळा असल्या कारणानं मी बैठकीमध्ये जी माहिती द्यायची आहे ती दिली, परंतु त्यांची माफी आणि परवानगी घेऊन मी या कार्यक्रमाला आलो. म्हणजे प्रदेश अध्यक्षाने देखील थेट हा कार्यक्रम आपला बघितलेला आहे. मी तसा अर्धापूरसाठी काही आता नवीन नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत अर्धापूरवासियांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं की तुम्ही ज्याचा वारंवार उल्लेख करता आत्माराम, त्यांना पाडून मी खासदार झालो. ही किमया फक्त मतदानामध्ये आहे आणि ती किमया तुम्ही केली. पाच वर्ष प्रामाणिकपणानं काम केलं. अर्धापूरमध्ये कुठल्याही खासदारांनी काम केलं नाही एवढं काम उदयराव पाच वर्षाच्या कालावधीत खासदार म्हणून मी केलं. पण पाच वर्षाच्या नंतरच्या निवडणुकीत माझा पराभव झाला. मला असं वाटत होतं की माझ्यासारखा कार्यकर्ता जो रात्रंदिवस फिरतो, सगळ्यांच्या सुखादुखामध्ये येतो, आता मी हरू शकणार नाही असं मनाला वाटत होतं. शेवटी लोकशाहीमध्ये लोकांनी दिलेला कौल हा महत्वाचा आहे. मी तो पराभव स्वीकारला आणि लोहा कंधार मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवली. दुर्दैवाने ज्यांच्या समोर मी हरलो ते खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं आणि मध्ये पोटनिवडणूक लागली. त्या पोटनिवडणुकीमध्ये मी परत लोकसभा लढली पाहिजे ही भूमिका राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, पण मी अतिशय नम्रपणाने नकार दिला आणि मी त्यांना सांगितलं की मला आता लोहा कंधार मतदारसंघातूनच निवडणूक लढवायची आहे आणि मी त्या ठिकाणाहून निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादीचा आमदार म्हणून त्या ठिकाणाहून निवडून आलो. पक्ष बदलला. आता काही लोकांना असं वाटत असेल की प्रताप पाटलांनी पक्ष बदलला, मीच पक्ष बदलला का दुसऱ्यांनी बदलला?
मी तर स्वबळावर, स्वतःच्या ताकदीवर अपक्ष आमदार म्हणून निवडून आलो. स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढवल्या. आणखी कोणी जन्मलं नाही की स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढवल्या. एखादा जर प्रयोग असा झाला, स्वतःच्या ताकदीवर मागं बॅनरवर फोटो नाही आणि पुढे झेंडा नाही, तर मी मी म्हणणाऱ्याचं डिपॉझिट या नांदेड जिल्ह्यामध्ये झालं. पण मी लढवलं. पण आता प्रताप पाटलांनीच पक्ष बदलला असं म्हणायला कोणाला चान्स नाही. की ज्यांना लहानाचं मोठं अनेक पक्षांनी केलं ते सुद्धा पक्ष बदलून आले. त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना संघर्ष करत असताना पक्ष बदलला. पण अतिशय गर्वानं सांगतो की मी ज्या पक्षामध्ये जातो तो पक्ष नांदेड जिल्ह्याचा नंबर एकचा पक्ष. मागच्या काळामध्ये अर्धापूरमध्ये भारतीय जनता पक्षाची काय परिस्थिती होती? भारतीय जनता पक्षामध्ये माणसं मिळायला तयार नव्हते. ॲडव्होकेट किशोर देशमुखांना राष्ट्रवादीतून मी भाजपमध्ये घेतलं गेली आणि मला पक्ष बदलावा लागला, दुसऱ्यालाही पक्ष बदलावा लागला, कोणी भाजपमध्ये आलं, कोणी राष्ट्रवादीत गेलं. आज नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी नंबर एकचा पक्ष आहे. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब नांदेडला आले. तीन दौरे अजितदादांचे झाले. अजितदादांच्या दौऱ्याच्या अगोदर काही पाळीव प्राणी राहतात, आपण घरी पाळतो ना, तर ते सुरू केले की अजितदादा आले आणि मोठे कार्यक्रम झाले नाही, अजितदादाचे कार्यक्रम असे झाले, अजितदादाचे तसे झाले. अजितदादाच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये पुनर्प्रवेश करायची वेळ राष्ट्रवादी काँग्रेस. आमचे महायुतीचे नेते, देशाचे कणखर नेतृत्व आदरणीय अमित शाह साहेबांची सभा नांदेडला झाली. लोकांना असं वाटलं की प्रताप पाटलांनी चार माजी आमदारांना, खासदारांना प्रवेश दिलाय. आता अमित शाह साहेबांच्या कार्यक्रमामध्ये काय होते? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा नेता येतोय, आता किती प्रवेश होतील?
पण त्या प्रवेशाचा सगळं वाटोळं होऊन गेलं. जे माझे मित्र डी पी सावंत आहेत त्यांनी पाच दिवसापूर्वी सांगितलं होतं की मी अगोदर प्रवेश केलाय. महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता सारख्या वर्तमानपत्रांना मुलाखती दिल्या आणि मी आता प्रवेश करणार नाही. पण नांदेडमध्ये जे कोणी भाजपचं नेतृत्व करतंय त्यांना असं वाटलं की आता अमित शहा साहेब आले आणि एकाही माझ्या आमदाराचा प्रवेश झाला नाही तर आपला कमीपणा होईल, म्हणून जे उभा होतं त्याला आणखीन घातली. तर एवढ्या मोठ्या नेतृत्वाच्या पुढे प्रवेश टाळता आला असता तर आणखी मोठेपणा राहिला असता. जिल्ह्यामध्ये साधारण कार्यकर्त्यांनी त्याच्यावर कॉमेंट टाकल्या, चर्चा केली की एवढ्या मोठ्या नेत्याच्या उपस्थितीत असा प्रवेश होणं ते कोणालाही शोभलं नाही. आता राष्ट्रवादी काँग्रेसची धास्ती सगळ्यांनी घेतली. मी आता एका लग्नाच्या कार्यक्रमात होतो, रामदास पाटील साहेबांना सांगितलं, भाजपचे एक नेते मला भेटले आणि त्यांनी विचारलं, आमदार साहेब आता इथून कुठं चालला? मी त्यांना सांगितलं की अर्धापूरला पक्ष प्रवेश सोहळा आहे. ते म्हणले आमच्या पक्षात एवढी चिंता लागली की तुम्ही कोणत्या रोडने चालला ते रोडच्या मागे आम्ही आता मागे यायची वेळ आली. लोकांचं आकर्षण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने. बोले तैसा चाले, एकदा शब्द दिला शब्द न बदलणारा नेता म्हणून अजितदादा पवारांची ख्याती या महाराष्ट्रामध्ये आहे. कणखर नेतृत्व आणि अजितदादाच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळी मंडळी या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये काम करतो. मला आपल्याला नम्रपणानं सांगायचं, कालच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जर खरं जर श्रेय कोणाचं असेल ते या लाडक्या बहिणीचं सर्व श्रेय. नाहीतर आमचे सगळे मेहुणे निवडून देते. बहिणी जागेवर होत्या म्हणून आम्ही निवडून आल्या, नाहीतर आमचं काही खरं नव्हतं. म्हणून या बहिणीच्या आशीर्वादाने एकोणीसशे बासष्ट पासून आजपर्यंत जेवढं बहुमत या महाराष्ट्रात मिळालं नाही तेवढं बहुमत या लाडक्या बहिणीमुळं महायुतीला मिळालेलं आहे. म्हणून या लाडक्या बहिणीचे मी खूप खूप या ठिकाणी गुण व्यक्त करणार आहे. मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार आहे, थोडंसं इथं दहशतीचं वातावरण होऊ शकतं, इथं भीती निर्माण करण्याचं वातावरण होऊ शकते, पण या जमान्यामध्ये कोणी वाघ जन्मला नाही. आम्ही अशा सगळ्या गोष्टी करून बसलो, त्याच्यामुळे निर्भयपणे बाहेर या. अर्ध्या रात्री तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या मदतीला उभा राहणारा हा भाऊ आहे. मुस्लिम बांधवांना माझी विनंती राहणार आहे, एरवी तुमच्या ईदमध्ये येऊन मिरवणारे लोक आता कुठे आहेत? कधी तुमच्या ईदग्यावर आले का? कधी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आले का? मुस्लिम समाजाचा वापर केवळ आणि केवळ मतासाठी काही लोकांनी करून घेतला, याची जाणीव मुस्लिम बांधवांना झाली. आज अजितदादांच्या नेतृत्वामध्ये शिवशाही फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघितल्या जाते. येणाऱ्या काही काळामध्ये नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर आमचे काही दलित बांधव, दलितांचे नेते देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. अनेक मुस्लिम बांधवांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक मुस्लिम समाजाच्या भगिनीने देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. हा राष्ट्रवादी काँग्रेस कुठलाही जाती धर्म मानणारा नाही, तर सगळ्या जाती धर्मांना घेऊन जाणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे आपण राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघितलं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा माझी आहे. मला खूप गोष्टी बोलायच्या आहेत, आणखी कार्यक्रम असल्यामुळं मी फार त्या खोलामध्ये जाणार नाही. आत्मारामच्या संदर्भाने चर्चा झाली की आत्माराम सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, आर्थिक परिस्थिती साधारण आहे, पण ही राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आर्थिक परिस्थिती साधारण असलेल्यांना सक्षम करणारा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. सामान्य कुटुंबाच्या कार्यकर्त्यांना मनोबल वाढवणारा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस आहे. म्हणून आत्मारामकडे बघताना तो राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष आहे याच भावनेने पुढे पुढे बघितलं पाहिजे, वेगळ्या भावनेने त्याच्याकडे बघण्याची गरज नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकद त्याच्या पाठीमागे उभा करेल एवढे या ठिकाणी. निळू पाटलासारखा कार्यकर्ता, एक लढवाया कार्यकर्ता, डॅशिंग कार्यकर्ता, मोबाईल सेवा म्हणतो ना, चोवीस तास मोबाईल सेवा, कधी मोबाईल लावा, सुखादुखामध्ये त्याच्या दारात उभा टाकणारा कार्यकर्ता. बाळासाहेब, तुम्ही निवड करताना अतिशय सर्व पदाधिकाऱ्यांची योग्य निवड केलेली आहे. भविष्यात देखील निवड करताना अशाच सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करा. आज मी मी म्हणणाऱ्याच्या मागे कोणी नाही, पण जो समाजासाठी काम करतो, जो गोरगरिबाच्या कामात धावून जातो, त्याच्या पाठीमागे जनता उभा टाकते. ही मी अनेक उदाहरणं बघितलेली आहेत.
माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत अठरा निवडणुका लढवल्या. मी सोळा निवडणुका आतापर्यंत जिंकल्या, दोन निवडणुका मी हरल्या, पण कधी नाउमेद झालो नाही. सातत्यानं लोकांच्या समोर जाणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांच्या सुखादुखामध्ये जाणं हाच धर्म आम्ही कधीच याच्यात खंड पडू दिले नाही. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना प्रामाणिकपणाची प्रार्थना राहणार आहे, आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे भक्कमपणानं उभा राहा. तुमचं काही काम असेल, माझ्या घराचे दरवाजे चोवीस तास तुमच्यासाठी उघडे आहेत. आपण या, एकदा अनुभव घ्या आणि हाही अनुभव घ्या की गेल्यावर प्रताप पाटील भेटतो का दुसरं कोणी भेटतो. गेल्यावर अस्तेवाणीपणानं प्रताप पाटील चौकशी करतो, आणखी दुसरं कोणी करते. गेल्यावर आपल्या कामात प्रताप पाटील मदत करतो का आणखी कोण करते, याची तुलना झाली. केवळ मोठ्याचं लेकरू आहे, गुलाबाच्या फुलावर जन्मले, त्याला आणखी काटा टोचला नाही, फार नाही पैसेवाला आहे, आपल्या काहीच कामाचं नाही. आपल्या कामाचं कोण आहे? आपल्याला दवाखान्यासाठी फोन करणारा, आपली गाडी पकडल्यावर फोन करणारा, पोलीस स्टेशनमध्ये काम पडल्यावर फोन करणारा, आपल्या सुखादुखामध्ये येणारा, हे आपल्यासोबत येणार आहे. मोठे लोक आपल्यासोबत येत नाही. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस या धर्तीवर चालणारा पक्ष आहे आणि त्या धर्तीवर आपण सगळ्यांनी काम करावं अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सभासद नोंदणीमध्ये प्राथमिकपणानं पाच सदस्यांना दिलं असेल तरी माझी अपेक्षा भोकर मतदारसंघाकडून फार जास्त. भोकर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची एवढी नोंदणी झाली पाहिजे की नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा मतदारसंघ हा भोकर विधानसभा मतदार असला पाहिजे. अशा पद्धतीची जबाबदारी बाळासाहेबांनी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सगळ्यांचं, ज्यांना पदं दिली त्या सगळ्यांचं, ज्यांना पदं द्यायचे शशी पाटील तुमच्यासहित सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला काय जास्त अधिकचं भाष्य करायचं नाही, कारण साहेब या ठिकाणी बोलणार आहेत. परंतु या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की महायुती महायुतीच्या निवडणुकीमध्ये भाजपचे पाच आमदार निवडून आले, शिवसेनेचे तीन आमदार आले आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एकच या ठिकाणी जागा साहेबांना दिली होती. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचा टी आर पी हा शंभर टक्के या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर पाच जागा या ठिकाणी सोडल्या असत्या तर पाच आमदार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झाले असते. परंतु पक्षाने त्या ठिकाणी वाटाघाटी करण्यामध्ये एकच जागा आली आणि येणाऱ्या काळामध्ये दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जास्तीत जास्त जागा येण्याच्या दृष्टिकोनातून.
आता अण्णाभाऊ साठे, मा जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर सर्व कार्यक्रमात तुम्ही सुरुवात करत आहे. आपल्या नांदेडची, लोहा कंधारची आणि ज्या व्यक्तीचा नुसता नांदेडच नाही, हिंगोली लोकसभा, त्याच्यानंतर आपल्या लातूर लोकसभा, या तीन लोकसभावर वर्चस्व असणारे आपल्या नांदेड जिल्ह्याचे बुलंद तोफ आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. आज इथं जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, माझे बंधू भगिनी, कार्यकर्ते, पदाधिकारी, माननीय भोकरचे माजी सभापती तथा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय सोमठाणकर साहेब, सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, महिला अध्यक्ष, सगळ्यांचे नाव घेणार नाही. आज आपल्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सभासद नोंदीचा कार्यक्रम व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमचे लाडकं नेतृत्व, छोटा बॉम्ब मोठा धमाका म्हणणारे आमचे आत्माराम पाटील कपाटे व शाखेत वंचितचे तालुकाध्यक्ष, त्याच्यानंतर दीपक, त्याच्यानंतर आमचे पवन हिंगोले, अनिकेत आवरे, त्याच्या आवरदे शुभम माटे, योगेश पवळे, अरविंद सोनटक्के, बाळू पाटील शिरकुळे, गणेश पाटील क्षीरसागर व त्यांच्या सोबतचे कार्यकर्ते या सर्वांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे. मी प्रस्ताव करताना जास्त वेळ घेणार नाही साहेब, कारण मी तुमच्यासोबत दोन हजार अकरा पासून काम केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एस टी मध्ये कंडक्टर असताना मी नोकरी सोडून तुमच्यासोबत आलेला आहे. आदरणीय धर्मराव देशमुख साहेब यांच्या नेतृत्वात व तुमच्या आधारात मी त्या बापूसाहेब गोरठेकर साहेबांच्या नेतृत्वात मी तुमच्यासोबत लहानपणापासून काम केलेलं आहे. आमचे तालुक्यामध्ये बऱ्यापैकी साहेब ग्रामपंचायती आहेत. नगरपंचायतीमध्ये काही आपल्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी इतर पक्षात स्थलांतर केल्यामुळं थोडीशी आपल्याला मरगळ लागली होती, परंतु आता तुमच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आम्हाला अर्धापूर तालुक्यासाठी अर्धापूर तालुक्यासाठी आम्हाला चांगलं नेतृत्व, आम्हाला आभाळासारखं नेतृत्व, आम्हाला आभाळासारखी छाया तुमच्या माध्यमातून भेटलेली आहे साहेब. त्याच्यामुळं हा जो जनसमुदाय आहे साहेब, तुम्ही पक्षात प्रवेश आल्यामुळं हा जनसमुदाय जमला साहेब. ह्याच्या अगोदर पक्षाला मरगळ लागली होती, नांदेड जिल्ह्यातच लागली होती, फक्त अर्धापूरमध्ये त्याची चुनत राहिली होती. म्हणून मला बाळासाहेब म्हणले की शशी पाटील आपल्याला अर्धापूरला एखादा छोटासा कार्यक्रम घ्यावा लागेल. तर आम्ही कार्यक्रम मोठा घ्यायचं नियोजन केलं होतं, परंतु आज लग्नाची तारीख असल्यामुळं अर्धापूर तालुक्यामध्ये मंगल कार्यालय कमी असल्यामुळे आम्हाला मंगल कार्यालय भेटलं नाही साहेब. आणि पावस पावसाचं सध्या वातावरण असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला टेंटची व्यवस्था करता आली नाही साहेब. या ठिकाणी दोन हजार बाराला आपले चार नगरसेवक होते अर्धापूर नगरपंचायतमध्ये. त्याच्यानंतर दोन हजार सतराला तीन नगरसेवक होते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, आता सध्या आपला एक नगरसेवक आहे साहेब. आणि तुम्ही जे म्हणत होता की आपल्याला एकेकाळी मुस्लिम समाजाने या ठिकाणी थोडंसं आपल्याला प्रेम कमी केलं होतं, मी मुस्लिम समाजाला विनंती करतो हातवारी करून की आपण सगळ्यांनी चिखलीकर साहेबांच्या सोबत जायचं आहे. या ठिकाणी मुस्लिम समाजाचा भरपूर युवक कार्यकर्ते आहेत आणि या, यावेळेस आपल्याला या ठिकाणी नगरपंचायतमध्ये, जिल्हा परिषदमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला इथं पक्ष वाढवायचा आहे, पक्षाची बांधणी करायची आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो साहेब. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
यानंतर पक्षप्रवेश सय्यद सलीम, यानंतर पक्षप्रवेशामध्ये बाबुराव पाटील हेंद्रे, माजी सभापती पंचायत समिती अर्धापूर, आत्माराम पाटील कपाटे सागर या सर्व युवा कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपण माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या हस्ते पक्षप्रवेश स्वीकारावा. अत्यंत महत्त्वाचं कार्य आत्माराम पाटील कपाटे हे आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये करत आहेत. अनिकेत आवर्दे त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो त्यांनी सुद्धा आपला पक्षप्रवेश स्वीकारावा. शुभाच्या हस्ते यांचा पक्षप्रवेश सोहळा होत आहे, कारण आपल्याला हा नवीन नाही आहे, आपल्याला सर्व अतिशय जवळून, कारण आपल्या जिल्ह्याचे खासदार.
पाटील चिखलीकर साहेब, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब दादा रावणगावकर, रामदास पाटील सुमठाणकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर साहेब चिखलीकर साहेबावर प्रेम करणारे जमलेले सर्व या अर्धापूर तालुक्यातील बहादर उपस्थित सर्व कार्यकर्ते. साहेब, मी दोन हजार दहापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच होतो. मी राष्ट्रवादी काँग्रेसचाच एक भाग आहे, परंतु मध्यंतरी इथले जे काही प्रस्थापित नेते आहेत त्यांचं आम्ही काही काम करू शकत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कधी उमेदवार राहायचा नाही म्हणून युती आघाड्या व्हायच्या. आम्हाला त्यांच्यासोबत काम करायची वेळ आली साहेब, आम्ही करू शकत नाही. आम्ही तुम्हाला मानणार आहेत साहेब, आम्ही तुमच्या विचारात आहेत. त्याच्यामुळे तुमच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता, इथले जे लोकशाही दाबणारे लोक आहेत, इथले जे प्रस्थापित लोक आहेत, त्यांच्यासोबत आम्ही काम करू शकत नाही. आणि म्हणून मी या कालच्या निवडणुकीमध्ये इथल्या काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार केला आणि त्यांच्यासोबत प्रवेश केला. परंतु साहेब, आज तुम्ही रावणगावकर साहेबांनी मला प्रवेश दिला, मी माझ्या स्वगृही परत आलो, त्याबद्दल मला प्रवेश दिल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आणि साहेब, आगामी काळामध्ये या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने माझ्या ज्यांना जेही काही करता येईल ते मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवेश सोहळाचं नियोजन केलेलं आहे. नियोजन एकदम चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. त्याच्यामध्ये अध्यक्ष आमचे प्रतापराव पाटील चिखलीकर, लोहा कंधार तालुक्याचे आमदार साहेब आणि जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचे रावणगावकर साहेब, शशी पाटील, उदयराव चव्हाण, शेख साहेब, शहर अध्यक्ष संदीप पाटील टेकाळे, आत्माराम कपाटे, दत्ता मेंढे, पाटील साहेब, हे सगळे साहेबासंगत भाजपमध्ये प्रवेश केला तामसा कॉर्नरवर. मग तिथून संध्याकाळी कार्यक्रम होता फडणवीस साहेबांच्या हस्ते, तिथं पुन्हा डबल हात घालून घेतला. साहेब राष्ट्रवादीत गेले, आमचा जीव इकडे तुडबुड करायला कर्मना जीव गुतकू लागला. साहेब काही बोलत नाही, काही नाही, शांतपणे पाहू लागले. पण आज मी साहेबांना आम्ही सोडलं नाही, साहेबाच्या माग मागतो आम्ही, साहेबांना मरेपर्यंत आम्ही सोडणार नाही. पक्ष म्हणजे पक्ष, आमचा पक्ष फक्त प्रतापराव पाटीलच आहे. बाकी मग साहेबांचे कुठे तर आम्ही मर्यादा तयार आहोत. आता महिला भगिनींना सांगतो मी, अर्धापूर तालुक्याच्या असाल तुम्ही तुम्ही साहेबांच्या घरी जाऊन अनुभव घ्या कामाचा. तुमच्या कोणतंही काम राहू, तुमचं कोणतंही काम फोन लावून ताबडतोब पाच वर्ष संघ होतो आम्ही, एकही माणूस तिथून उपाशी गेला नाही आणि बिगर कामाचाही गेला नाही. हे तुम्हाला मी खात्री नाही सांगतो. महिला घरचं भांडण राहू द्या, पोलीस स्टेशन राहू द्या, तहसील राहू द्या, काही राहू द्या, हो, ताबडतोब फोन. काही महिलांना अनुभव घ्यायचा असेल तर उद्या परवा हे कार्यक्रम जाऊन तिथं फराळाची सोय आहे, उत्तम सगळी सोय आहे, याच्यामध्ये किंचित काही चूक नाही. साहेब, हे जे प्रेमी जमलेले तर तुमच्याकडे पाहून चाहते आहेत लोक, इतके प्रेमी येते तिथे न कळत न कळत बातम्या लागल्या की बा आज प्रवेश आहे, प्रवेश आहे, तरी इतके लोक जमा झाले. शशी पाटलांना कुठं सांगितलं, कुठं निरोप दिला, या या म्हणून माणसं आले. आणखी माणसं तुमच्या तोंडातून आरडून निघाले हो तर माणसं सुद्धा इथं म्हणणार नाही, मोठा आम्हाला हॉल बनवला.
एवढं प्रेम तुमच्यावर आहे बघा. आंदोलन प्रेम तर किती आहे की हे तुमच्याकडे. हा, विरोधी पक्षातले लोक तुम्हाला प्रेम करतात, अर्धापूर मधली सुद्धा, पण काही मजबूर असतील बिचारे, ते राहू द्या, मी एक आलो तुमच्या संग आता. हा. एवढं बोलण्याची संधी दिली. रामगोपाल साहेब सांगायला मामा या म्हणजे जाऊत आपण, तेव्हा मी त्या आधीच यायला तयार होतो. तर साहेब सकाळी दोनदा माझं बोलणं चालू झालं, बाबूजी काय हरकत नाही म्हणजे. त्याप्रमाणे माझा आज काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माझा प्रवेश बी झाला. इथून जी जबाबदारी ती मी पार पडायला तयार आहे. आपले सर्वांचे धन्यवाद प्रवेश दिल्याबद्दल.